आणि थेट आपण दिल्लीत जातोय. निर्मला सीतारामण या सध्या आपण बाहेर येताना पाहतोय. थेट दृश्य आहेत. निर्मला सीतारामण आज अर्थसंकल्प सादर करणार आहेत. त्यांच्या हातात अर्थसंकल्प आहे आणि आता हा अर्थसंकल्प दाखवत त्या बाहेर आलेल्या आहेत. एक फोटो सेशन सुद्धा आता त्यांचं छोटेखानी होणार आहे. ठीक सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामण या टीमसह राष्ट्रपती भवनामध्ये पोहोचणार आहेत. त्याआधीची ही आपण दृश्य पाहतोय. आपल्या संपूर्ण टीमसह, आपल्या संपूर्ण चमूसह निर्मला सीतारामण या सध्या बाहेर आलेल्या आहेत आणि त्यांच्या हातात बजेट आहे. अर्थातच डिजिटल स्वरूपातलं हे बजेट असणार त्यांच्या हातामध्ये आहे. पूर्वी आपण एक मोठी ब्रीफकेस बघायचो ज्यात कागदांचा मोठा गठ्ठा असायचा आणि आता हे छोटेखानी बजेटची आपण टॅब असलेली ही छोटीशी आपण पिशवी पाहत आहोत, एक बॅग पाहत आहोत. निर्मला सीतारामण यांचा आजचं दिन दिनक्रम जो आहे किंवा दिवसभराचं जे वेळापत्रक आहे ते सुद्धा ठरलेलं आहे. सकाळी साडेआठ वाजता त्या अर्थ मंत्रालयात पोहोचल्या, नॉर्थ ब्लॉकसाठी रवाना झाल्या होत्या आणि त्यानंतर आता त्या फोटो सेशन करण्यासाठी बजेट तयार करणाऱ्या टीमसोबत त्यांचं फोटो सेशन नऊ वाजता झालं आणि त्यानंतर आता नऊ वाजून दहा मिनिटांनी त्यांच्या टीमसह राष्ट्रपती भवनामध्ये त्या निघतायत. तेव्हाची ही थेट दृश्य आपण बघतोय. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. रामराजे, आपण बघतो की एक नियम नियमावली आहे, कुठलंही बजेट सादर होण्यापूर्वीचा जे काही नियम नियमावली आहेत किंवा जे वेळापत्रक ठरलेलं असतं त्याप्रमाणेच कामकाज होताना पाहायला मिळतं आणि तसंच सध्या होतंय. पुढचा नेमका कसा असणार आहे दिनक्रम किंवा वेळापत्रक अर्थमंत्र्यांचं?
बिलकुल, आता निर्मला सीतारामन या राष्ट्रपती भवनामध्ये जाणार आहेत आणि जे वित्त मंत्रालय आहे नॉर्थ ब्लॉक, तिथून ते आता आपल्या टीम सोबत फोटो सेशन झालेलं आहे आणि तिथून आता राष्ट्रपती भवनामध्ये त्या निघालेल्या आहेत आणि राष्ट्रपतींकडे राष्ट्रपतींची स्वाक्षरी होईल अर्थसंकल्पावर आणि त्यानंतर मग तिथून संसदेकडे रवाना होतील. पावणे दहा वाजता संसदेमध्ये ते पोहोचणार आहेत आणि दहा वाजता त्याचबरोबर अर्थ राज्यमंत्री आणि अर्थमंत्री यांचा जो आहे संसदेमध्ये पण एक फोटो सेशन होणार आहे. त्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि त्यानंतर अकरा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अर्थसंकल्प मंजूर केला जाईल आणि त्यानंतर मग सादर केला जाणार आहे तो म्हणजेच की संसदेमध्ये. हा पुढचा हा संपूर्ण क्रम आहे. परंतु लक्ष त्याच्याकडेच लागणार आहे की अगोदर एक अर्थसंकल्पाचं रूप म्हणून सुटकेस होती, नंतर त्याच्यामध्ये बटवा आलं, त्यानंतर मागच्या वेळेस आपण पाहिलेलं आहे की निर्मला सीतारामन यांच्या समोर टॅब होता आणि त्यामुळं हे बदललेलं जे रूप आहे, टेक्नॉलॉजीचा आधार घेण्यात आलेला आहे.
हम्म
यावेळेस पण टॅबच्या माध्यमातून ते पूर्ण अर्थसंकल्प जे आहेत ते सादर करतील आणि यामध्ये कोणा कोणा कोणकोणत्या क्षेत्राला एक दिलासादायक घोषणा केल्या जातील हे पाहावं लागणार आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राम.